आपल्याला सर्वांना एक अ, आवाहन करतो की उद्या संध्याकाळी ठीक पाच वाजता बसवेश्वर महाराज अ, चौक या ठिकाणी भीमा कोरेगाव अ, निमित्त व आमचे मित्र संजय दादा कवठेकर यांच्या वाढदिवसाच्या अ, निमित्ताने आज आम्ही अ, मुंबईच्या ख्यातनाम शाहीर जलसाकार सीमाताई पाटील यांचा कार्यक्रम आज आम्ही अ, आयोजित केलेला आहे आणि उद्या हजारोच्या संख्येने आपण बसवेश्वर महाराज या ठिकाणी अ, सर्वांनी उपस्थित राहावे. अ, अ, कार्यक्रमाला नांदेडचे लोकप्रिय खासदार अ, श्री रवींद्रदादा चव्हाण, माजी आमदार अ, हंबर्डे साहेब, त्याच्यानंतर अ, आंबेडकर चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड आणि अशा असंख्य मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा शाहिरी जलसा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि अ, ते काय आ- आज आपण पाहतो, सीमाताई पाटील हे ख्यातनाम अ, जलसाकार आहेत. त्यांच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज यांच्या अ, ब- बद्दल ते जास्त प्रबोधन करतात आणि भारतीय संविधानाबद्दल पण जास्त प्रबोधन करतात. मी सर्व भीम अनुयायांना विनंती करतो की अ, नालंदा बुद्ध विहार या ठिकाणी अ, आपले शौर्य भीमा कोरेगाव हा स्तंभ आम्ही निर्माण केलेला आहे. ज्याला कोणाला पुण्याला भीमा कोरेगावला न जाणं शक्य नाही, त्या या ठिकाणी येऊन आपण वंदन भीमा कोरेगाव या स्तंभाला वंदन करू शकतो.